मुल येथे नवरात्री उत्सव रंगतदारपणे सुरू झाला आहे. भाऊंचा गरबा दांडिया महोत्सव 2025 स्वर्गीय चांगुना देवी सच्चिदानंद मुनगंटीवार सेवा समितीच्या वतीने आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर चालणार आहे. या महोत्सवात भव्य समूह गरबा दांडिया स्पर्धा असून 1 ऑक्टोबरला प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी उपस्थित राहणार आहेत. 29 सप्टेंबरला शहरासाठी आणि 1 ऑक्टोबरला खुल्या स्पर्धेस बक्षिसांची जोरदार रक्कम जिंकण्याची संधी आहे. रंगीबेरंगी लाईट्स, आकर्षक सजावट आणि पारंपरिक तालावर होणारा गरबा संपूर्ण मूल परिसर सणाच्या जल्लोषात न्हावून टाकणार आहे. समितीनं सर्व स्पर्धक व प्रेक्षकांना या भव्य उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. Sahyadricha Rakhandar रोहित कांबळे, मूल.
नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता माळी. लोकनेते, माजी मंत्री, आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांच्या पुढाकारानं भाऊंचा गरबा महोत्सव 2025 या कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येते 1 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता मूल शहरात. त्यामुळे भेटूया भाऊंच्या गरब्यात मूल शहरात. जय माता दी.